आजोबांनी वडिलोपार्जित जमीन वडिलांच्या नावे केली होती. वडिलांचे निधन होऊन दहा वर्षे झाली. ती जमीन मुलांच्या नावे वारस नोंद झाली. आता मुलांच्या आत्या त्या जमिनीवर दावा दाखल करू शकतात का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मिळकत जर वडिलोपार्जित असेल तर त्या मिळकतीमध्ये मयत झालेल्या व्यक्तीची पत्नी, मुले व मुली यांचा सर्वांचा समान हिस्सा असतो. कुटुंबामध्ये जर एक मुलगा व एक किंवा दोन बहिणी असतील व संपूर्ण मिळकत ही मुलाने त्यांच्या एकट्याच्या नावे नोंदवून घेतली व तीच मिळकत पुन्हा त्या मुलाने स्वतःची पत्नी, मुले किंवा मुली यांच्या नावाने पुढे जरी महसूल दप्तरी नोंदवली तरी मूळ ती मिळकत वडिलोपार्जित असल्यामुळे जे आजोबा आहेत ते मयत झाल्यानंतर त्यांच्या सर्व वारसांचा त्या मिळकतीमध्ये समान हिस्सा असतो आणि तो हिस्सा सोडून दिलेला नसेल तर कधीही मागता येतो. सही व संमती न घेता परस्पर महसूल दप्तरी नोंदी करून घेतल्या किंवा अन्य वारस आहेत ही बाब लपवून ठेवून स्वतःचे एकट्याचे नाव सातबाराच्या उतार्यावर किंवा घरजागेला जरी लावून घेतले तरी इतर सहहिस्सेदाराचे हिस्से कधीही जात नाहीत. ते हिस्से तेव्हाच जातात जेव्हा ज्यांना हक्क व हिस्सा आहे ते लोक त्यांचे हिस्से ट्रान्सफर करतात किंवा सोडून देतात. त्यामुळे या प्रकरणामध्ये मुलाची आत्या त्यांचा हिस्सा मागू शकते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.